शैक्षणिक वर्ष सुरू असताना सुद्धा नवी मुंबई महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये शिक्षकांची गरज असताना सुद्धा महापालिकेकडून टाळाटाळ केली जाते. आपण पाहू शकतात, हेच नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये शिक्षक आहेत जे तासिका शिक्षक म्हणून ओळखले जातात, मात्र शिक्षक यांच्यासाठी ऑर्डर काढली जात नाही. महानगरपालिकेमध्ये शिक्षकांची कमतरता आहे. एक शिक्षक 2-2 3-3 वर्गांचं तासिका घेत आहेत, मात्र तरी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना, शिक्षण विभागांना, आयुक्तांना मात्र जाग येत नाही. विद्यार्थ्यांचं नुकसान करण्याचं काम महापालिकेचे अधिकारी करतायत का? याच अनुषंगाने तासिका शिक्षक आहेत त्यांना वंचित ठेवण्याचं काम पालिकेने केलेलं आहे. मॅडम, काय मागणी आहे? वंचित तुम्हाला तुमची अजून ऑर्डर निघाली नाहीये,
16 जूनपर्यंत शाळा सुरू होऊन गेलेली असते, तर तोपर्यंत आम्हाला ऑर्डर आलेली असते आणि शिक्षकांना 2 ते 3 दिवस आधी शाळेमध्ये बोलवायचं असतं. पण आज 8 ते 10 दिवस झालेले आहे, तरीही आम्हाला अजून आयुक्तांनी ऑर्डर दिलेली नाही. आणि शाळेमध्ये 8-8 तुकडे असताना त्या शाळेमध्ये फक्त 4च शिक्षक अवेलेबल आहे, म्हणजे शिक्षकांची कमतरता आहे, तरीसुद्धा आम्हाला अजून ऑर्डर दिलेली नाही.
अजून ऑर्डर दिले नाही आहेत असं मॅडम म्हणतात. सर, काय किती तासिका पद्धतीने तुम्हाला पैसे महापालिकेकडून मिळत आहेत?
आम्हाला तासिकानुसार प्राथमिकला 125 रुपये प्रति तास आणि माध्यमिकला 150 रुपये प्रति तास मिळतात. आणि तरी पण 16 तारखेपासून शाळा चालू झालेला आहे आणि तरी पण आम्हाला ऑर्डर मिळालेला आहे आणि अतिशय तुटपुंजा याच्यामध्ये आम्हाला काम करावं लागतं, पण या वर्षी मिळालं नाही, त्यामुळे आम्ही सर्व संभ्रमात आहोत. कृपया करून आयुक्तांनी आम्हाला ऑर्डर द्यावी ही आमची नम्र विनंती आहे.
किती शाळा आहेत?
साधारणपणे प्राथमिकच्या एकूण 60 शाळा आहेत आणि माध्यमिकच्या 23 शाळा आहेत. या शाळेंवरती प्रत्येक शाळेमध्ये बऱ्याचशा शिक्षकांची त्याच्यामुळं सुद्धा रस्त्यावर आल्यासारखं झालेलं आहे. बोलतात की नाही की एका प्रकारे आम्हाला खूप आम्ही खाली खचलेलो आहे, याच्यामुळे आम्हाला त्रास होत आहे. तर आयुक्तांनी आम्हाला न्याय द्यावा हीच विनंती की त्यांनी आम्हाला आमची ऑर्डर द्यावी.
आम्हाला न्याय द्यावा अशी भूमिका मागते कामगार नेते रवींद्र सावंत. सर, काय मागण्या घेऊन तुम्ही आयुक्तांकडे गेले होते यांच्यासाठी?
2 वर्ष हे तासिका शिक्षक म्हणून काम करत आहेत. आयुक्तांनी गेल्या 2 वर्षापूर्वी जाहिरात काढली. त्या जाहिराती वेळेला त्यांनी सांगितलं जास्त मार्कां, चांगले गुण आणि चांगले शिक्षक असे निवडलेले शिक्षक आहेत. काही लोक यवतमाळ, जळगाव म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेत आणि इथे येऊन त्यांनी आपला संसार थाटला आहे. महाराष्ट्रामध्ये काय देशामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे. आता तुम्ही विचार काय, 150 125च्या आसपास हे शिक्षक आहेत. आज त्यांना ऑर्डर नाही. आयुक्तांचं म्हणणं आहे की पुन्हा जाहिरात काढणार, पुन्हा नियुक्ती करू. अरे मग हे जाणार कुठे? बेरोजगारी का वाढवायचे काम करतात का आयुक्त?
आज शिक्षकांची गरज आहे. एक शिक्षक 200-200 150-150 विद्यार्थ्यांना शिकवतोय. आज हे तासिका शिक्षक म्हणून काम करतायत, तासावर काम करतायत, पिळवणूक करताय हे सरकार. आज ह्या आयुक्तांनी विचार केला पाहिजे, जर हे शिक्षक आज यांना बेरोजगार झाले तर यांचं उपजीविका काय? भाड्याने राहतात, काही लोकांनी घर भाड्याने घेतलेलं आहे, त्यांचं कुटुंब आहे, मुलं शाळेमध्ये जाणार कुठे? येणार बेरोजगार करायचं काम आयुक्त करतायत का? माझा आयुक्तांना विनंती आहे की यांना त्वरित कामावरती घ्यावं, कारण की यांचा उदरनिर्वाहाचं साधन काही नाही आहे. आज एवढं चांगलं शिक्षण घेऊन चांगल्या आता 125-150च्या आसपास हे शिक्षक आहेत, एवढे बेरोजगार होतील.
पण किती शिक्षक आहेत? किती शिक्षक आहेत?
आज कुटुंब काही लोकांनी भाड्याने घेतले.
पण यांना पूर्वी ऑर्डर दिली होती का?
दरवर्षी ऑर्डर द्या, 2 वर्षापासून ऑर्डर चालू आहे, या वर्षीच ऑर्डर नाही आहे. आज मुलांना आमच्या महापालिकेचं नुकसान.
पण कारण ऑर्डर न देण्याचे यांचा रिझल्ट किंवा काय महापालिका
आता ते आयुक्तांची वरती आयुक्तांचा मेहरबान पाहिजेत आयुक्त सही करायला त्यांच्या फायलीवरती. तर आयुक्तांचं असं म्हणणं आहे की मी पुन्हा जाहिरात काढेन, पुन्हा तासिका शिक्षक भरेन. अरे मग यांचं काय, यांना का वंचित ठेवता? आज शिक्षकांच्या आज शाळा, मला सांगा शाळा कधी सुरू झाली? तुमचीही मुलं शाळेत जात असतील, माझाही मुलगा जातो. आज महापालिकेच्या सर्वसामान्य मुलं येतात, आता शाळेमध्ये शिक्षक नाहीत, ओरड चालू आहे. मग आयुक्तांनी का फाईलवर सही करत नाही, का यांची ऑर्डर देत नाही? बेरोजगार यांना करू. आयुक्तांना मला विनंती आहे, यांना बेरोजगार करू नका, बेरोजगार करू नका, यांना त्वरित ऑर्डर द्या, नाहीतर आम्ही इथे या गेटवरती आम्ही मोठं धरणं आंदोलन करू या शिक्षकांना घेऊन.
गेटवर आंदोलन करून असे कामगार नेते म्हणतायत. आयुक्त साहेब तुम्ही लक्ष द्या अशी मागणी जी आहे शिक्षण सेवक आणि कामगार संघटना व्यक्त करताना दिसून आहे. कारण विद्यार्थ्यांचं जे शैक्षणिक जे आहे नुकसान महापालिकेकडून केलं जातं की काय, असाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित आहे. कॅमेरामॅन अजित जाधव सह विकास मिरे, Saam TV, Navi Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.